आत्तापर्यंत आपण अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांचे पालक म्हणजेच आईवडील आल्याचे पाहिले असेल, परंतु या शाळेमध्ये जरा नेमकं वेगळंच घडतंय. चला तर मग पाहूयात काय घडतंय या ठिकाणी.
कुछ याद उन्हें भी कर लो जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो एक कहानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
लय बरं वाटलं. नातवाचा कार्यक्रम होता शाळेत, आजी आजोबाचं म्हणून आले होते.
आज आम्ही इथं आजी आजोबा म्हणून आलो. या आनंद मेळाव्यामुळे आमच्या आयुष्याची संध्याकाळ, आजी आजोबा म्हणजे संध्याकाळ वाटती, ही संध्याकाळ अतिशय सोनेरी झाली, खूप सुंदर वाटलं.
नातवाला भेटलो, त्याच्यामुळं मला शाळेत यायला मिळालं. आजी आजोबांना तिथे एकत्र बघून सगळ्यांना भेटून आनंद वाटला. अगदी शाळेचा उपक्रम एक नंबर आहे, चांगला आहे.
मी इथंच शिकलेले आहे ह्या शाळेत, त्यामुळं बरं वाटलं, म्हणजे छान वाटलं. पहिल्या आठवणी जाग्या झाल्या.
विटा येथील सौ लीलाताई देश चौगुले विद्यामंदिर शाळेने खास आजी आजोबांची एक शाळाच भरवली होती. यामध्ये 200च्या वर आजी आजोबांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला.
आम्ही एक असं ठरवलं की 11 ते 5 एक आजी आजोबांची शाळाच भरवायची. वेगवेगळ्या सत्रामध्ये नियोजन केलं होतं. पहिलं सत्र उद्घाटन, त्यानंतर जे आजी आजोबा उपस्थित आहेत त्यांचं मनोगत, त्यांचं कुटुंब कसं आहे आणि ते कशा पद्धतीनं समाधानी आहेत. बऱ्याच आजी आजोबांनी आपण किती समाधानी आहोत आणि किती तरुण आहोत आणि किती बाल आहोत याचंसुद्धा आम्हाला दर्शन घडलं. अनेक आजी आजोबांनी वेगवेगळी गाणी, अभंग सादर केले आणि आपण आपल्या नातवंडांच्यामध्ये कशा पद्धतीनं रमतो याचा मनोगणातून आम्हाला प्रत्यय आला.
यामध्ये अनेकांनी आपली या शाळेविषयीची मनोगते व्यक्त करताना शाळेमध्ये राबविलेल्या या उपक्रमाचे कौतुक केले.
सर्व आजी आजोबा एकत्र आले, एक शालेय लहानपणचं परत लहानपण जागं झालं आणि असेच दरवर्षी नवीन नवीन शालेनं उपक्रम साजरे करावेत, जेणेकरून म्हाताऱ्या माणसांना एक प्रकारची नवीन ऊर्जा मिळेल आणि त्याच्यापासून काहीतरी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळेल.
इतकं सुंदर वाटतंय, इथलं वातावरण असं आहे, मुलांना संस्कार चांगले. मुलं आल्याबरोबर आत या या आजोबा या या म्हणून मग आत नेलं. आतमध्ये नेल्यानंतर तिथं नाव घेतलं, नाव घेतल्यानंतर सही करून वरती हॉलमध्ये तिथं जे आपला मेळावा आहे त्या मेळाव्या ठिकाणी नेलं आणि तिथं जे काय म्हणजे मुलांना जे संस्कार आहेत किंवा मुलांच्यावर जे समजा प्रेम म्हणजे काय किंवा त्या मुलाचा आजोबावर आजीवर किती प्रेम असावं किंवा त्यासाठी आजोबा आजीबाईंना किती त्यांना म्हणजे अगदी जवळ करावं, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा प्रत्येकाच्या वाक्यातनं त्या निर्माण झाल्या.
माझी मुलं या शाळेत शिकली, माझी नातवंड या शाळेत शिकली, माझी आता परतवंड आहे ते या शाळेत शिकते. आणि माझे म्हणजे मी जरी प्राथमिक म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेत होते तरी माझं सगळं सगळं या शाळेकडं माझं लक्ष जास्त असायचं. आणि मी या शाळेमध्ये या शाळेसाठी शाळा स्थापन करण्यासाठी, शाळेची विद्यार्थी मिळण्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले आणि त्यामुळे मला या शाळेबद्दल भयंकर पहिल्यापासून आपुलकी वाटते.
मी सुद्धा या शाळेत शिकलेलो आहे, त्यामुळे या शाळेचे इतके उत्कृष्ट हे आहे की न सांगण्याजोगणे आहे. आता आमचे नातू, 4 नातू इथं आहेत, आत्ता शिकत आहेत.
या शाळेचा मी माजी विद्यार्थी आहे, या शाळेचा सेवकही आहे आणि या शाळेत मी पहिल्यापासून काम केलेलं आहे आणि आजी आजोबांना बोलवायचा या शाळेत पहिलाच कार्य उपक्रम झाला, त्याबद्दल धन्यता वाटते.
त्यातला जो उपक्रम आहे ना, अहो अतिशय चांगला आहे की सोन्याच्या बिस्किटमधले सोन्याची पारख सोनारानं काय करावी, कारण ते बिस्किटमध्ये सोनं आहे. तशी शाळा आहे, सगळं नियोजन, सगळं शिक्षकवृंद आणि सगळंच काम एकदम ओके.
इतर कार्यक्रम थोडे कमी करून या असे कार्यक्रम जर अरेंज केले तर त्याला काहीतरी शालेय स्तरावरती थोडंसं मान्यता मिळेल.
माझा मुलगा आणि मुलगी या शाळेचीच विद्यार्थिनी आहेत आणि शिवाय सूनसुद्धा माझी या शाळेची विद्यार्थिनी आहे.
माझा नातू इथं ह्या शाळेत तिसरीत आहे, ते मी मिरजेला असते, पण त्यांनी मला फोन करून बोलावून घेतल्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटतो.
हा उपक्रम प्रथमच या शाळेमध्ये राबविला, यासाठी शिक्षकांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले.
या मेळाव्यामध्ये जवळजवळ 250 आजी आजोबा की आपल्या नातवंडावरती अतूट प्रेम करणारे आजी आजोबा इथं उपस्थित होते आणि अतिशय मनमोकळेपणानं त्यांनी या आनंद मेळाव्याचा आनंद घेतलेला आहे.
आत्ता पालक आजी आजोबांच्या पासून म्हणजे मुलांचे जे पालक आहेत ते त्या मुलांच्या आजी आजोबापासून दूर जाण्याचा प्रयत्न थोडासा झालेला आहे, होत आहे. काही ठिकाणी ते दूरच आहेत, तर यांना जवळ आणण्याचं एक माध्यम म्हणून ही नातवंड काम करू शकणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही हा आजी आजोबांचा मेळावा आमच्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे आणि त्याला सकाळपासून बरोबर सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण दिवसभरामध्ये कुणीही जागेवरून हललेलं नाही. अतिशय चांगला प्रतिसाद या आजी आजोबांनी दिलेला आहे.
आज विट्यातील या शाळेने विद्यार्थ्यांच्या पालकांना न बोलवता आजी आजोबांना बोलवून एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. कॅमेरामॅन सत्यजित सोबत Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.
माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, माय माऊलीने माझ्या घडविला पिंड, पित्यानेच केले माझे बलवान दंड, पित्यानेच केले माझे बलवान दंड. दाविली ही दुनिया सारी नवी नवलाई, दाविली ही दुनिया सारी नवी नवलाई. माझ्या घरी चारी धाम बाप आणि आई, माझ्या घरी चारी धाम बाप आणि आई, माझ्या घरी चारी धाम बाप आणि आई.